दादा यांचा सत्कार छायाताई रणवीर आणि रणवीर परिवाराच्या वतीने या ठिकाणी होत आहे. यानंतर किरण दादा यांना विनंती आहे. या ठिकाणी आनंददादा यांना ऐकण्यासाठी या तालुक्यातून, संबंध जिल्ह्यातून, मराठवाड्यातून असंख्य रसिक मायबाप जनतेचं, भीमा अनुयायांचं, शिवानुयायांचं आणि तमाम बहुजनांच्या लेकरांचं आगमन या विशाल मैदानावरती झालेलं आहे. गर्दीनं फुलून गेलेला हा परिसर अगदी काही क्षणामध्ये ही जी असंख्य हजारोच्या ताकदीनं उपस्थित झालेली ही गर्दी, शिंदेशाही बाणा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या रसिक प्रेक्षकाला भावगीतानं, भीमगीतानं, भक्तिगीतानं या ठिकाणी ज्यांनी आपल्या कला आविष्काराच्या माध्यमातून, किरणदादांना विनंती आहे आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. किरणदादा घोंगडे, युवा प्रदेशाध्यक्ष, रिपब्लिकन सेना.
जगाला शांतीचा संदेश देणारे सम्यक्रांतीचे उद्गाते महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. तुम्हा आम्हा सर्वांना गुलामीची जाणीव करून देणारे आणि खऱ्या अर्थानं बंडाची भाषा शिकवणारे अखंड भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती आजच्या ह्या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी त्रिवार अभिवादन करतो. आज या आखाडा बाळापूर शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण, सुशोभीकरण या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित आपल्या समोर नुकतेच मनोगत व्यक्त करून या ठिकाणी निघून गेलेले आहेत असे या कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय संतोषरावजी बांगर साहेब या मंचावर या ठिकाणी विराजमान आपल्या सर्वांचे धम्मगुरू पूज्य भदंत पयाबोधी महाथेरो व संपूर्ण त्यांचा भिक्खू संघ यांना आजच्या ह्या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी वंदन करतो. याचबरोबर या मंचावर उपस्थित भीम टायगर सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय नेते दादासाहेब शेळके साहेब, आणि उपस्थित सर्वच विचार मंच, खरं तर मित्र हो, भरपूरसा वेळ झालेला आहे आणि आपल्या सर्वांना या महाराष्ट्राचा जो बुलंद आवाज आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांचे विचार कानाकोपऱ्यामध्ये आपल्या गायनाच्या माध्यमातून पोहोचण्याचं जे काम करत आहेत, असे शिंदेशाहीचे सन्माननीय आनंदजी शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सर्वांना त्यांना ऐकायचं मला माहिती आहे, परंतु आयोजकाच्या विनंतीनुसार या ठिकाणी मी एका मिनिटामध्ये आपलं मनोगत या ठिकाणी संपवणार आहे. खरं तर मित्र हो, आज या ठिकाणी जे या गावच्या विद्यमान सरपंच आमच्या आदरणीय भीमाबाई नरवाडे आणि त्यांचे सुपुत्र आदरणीय आयुष्यमान संदीपजी नरवाडे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या समोर यशस्वी होत आहे. तेव्हा मी सर्व जे विचार मंच आहेत, जे आदरणीय विचार मंच आणि सर्व जे आपले जे बौद्ध उपासक उपासिका आहेत यांना सर्वांना अशी विनंती करतो की ज्या आयोजन मंडळीने एक महिन्यापासून या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं आयोजन केलं, परिश्रम घेतले आणि तुमच्या माझ्यासाठी या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं, असे आयुष्यमान आमच्या भगिनी भीमाबाई नरवाडे, संदीपजी नरवाडे, आमचे शंकरदादा बगाटे, विठ्ठलजी पंडित या सर्वांचा एकदा आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. सर्वांनी टाळ्या वाजून त्या जी आयोजन समिती आहे, आमचे संदीपभाऊ नरवाडे असतील, शंकरदादा बगाटे असतील, आमचे विठ्ठलदादा पंडित असतील, त्यांची सर्व टीम आहे, यांचं या ठिकाणी स्वागत आपण सर्वांनी केलेलं आहे. बंधूंनो, ज्या पद्धतीने आता आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे की या कळमनुरी मतदारसंघामध्ये आता एका विपश्यना केंद्र पार्टीमुळे या ठिकाणी सुरू होणार आहे. खरं तर आमदार साहेबाला मी या ठिकाणी सांगणार होतो, दादासाहेब, आमदार साहेब जर समोर असते तर हा विषय या ठिकाणी मी बोलणारच होतो, कारण तो प्रश्न असा होता की 2019ची जी निवडणूक झाली भंतेजी, आपण या ठिकाणी पाहिले की या महाराष्ट्रामध्ये 2019ची जेव्हा निवडणूक झाली त्या 2019च्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे, माझ्यासहित एका एकाही बौद्ध बांधवाने मतदान आमदार साहेबाला केलं नव्हतं, हे तेवढं त्रिकाल सत्य आहे. परंतु ज्या पद्धतीनं 2019च्या नंतर ज्या लोकांना आम्ही मतदान केलं ते लोक तर आमच्या समाजात राहिलेच नाही, किंबहुना आमच्या पक्षातही राहिले नाहीत, परंतु आमदार साहेबाला आपण एकही मतदान केलं नाही. आणि संतोष बांगर सारख्या या चांगल्या आमदार साहेबांनी 2019च्या नंतर आपल्या सातत्यानं बौद्ध समाजासाठी या ठिकाणी काम केलं. मग बौद्धांसाठी सभागृह असतील, बाबासाहेबांचे स्टॅच्यू पुतळे असतील किंवा अनेक ठिकाणी सामाजिक काम करण्याचं काम आदरणीय संतोष बांगर साहेबांनी या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. आणि म्हणूनच आमच्या बौद्ध समाज या ठिकाणी खऱ्या अर्थानं 2024ची जी निवडणूक आहे, 2024च्या निवडणुकीमध्ये मोठ्या ताकदीने आमच्या बौद्ध समाजाने संतोष बांगर साहेबांना या ठिकाणी मतदान केलं आणि त्याने या सभागृहात पाठवण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी पुन्हा एकदा जास्त या ठिकाणी वेळ घेणार नाही. आमचे नेते दादासाहेब शेळके या ठिकाणी बोलणार आहेत, पूज्य भदंत पय्याबोधी महाथेरो देखील या ठिकाणी बोलणार आहेत आणि आपल्या सर्वांना आनंद शिंदे साहेबांचं गाणं ऐकायचं आहे. तुर्तास एवढंच, धन्यवाद, जय भीम. आणि ज्या ज्या संयोजन समितीने पुन्हा एकदा या ठिकाणी परिश्रम घेतले या सर्व संयोजन समितीचे या ठिकाणी मनपूर्वक आपणास शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद किरण भाऊ. यानंतर महाराष्ट्राची मुलुख मैदानी तोफ आणि बहुजनांच्या क्रांतीची धार ज्यांच्या शब्दातून व्यक्त होते, मी सन्मानपूर्वक आमंत्रित करतो भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दादासाहेब शेळके यांना विनंती आहे, अगदी 5 मिनिटांमध्ये आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. दादासाहेब शेळके. या ठिकाणी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय रमेशजी कदम सर यांच्या माध्यमातून आदरणीय आनंददादाचा सत्कार या ठिकाणी होतोय. दादासाहेब शेळके.
हॅलो, थोडा आवाज मोठा करता का? हॅलो हॅलो, मी बोलण्याला सुरुवात करण्यापूर्वी कृपया सर्वांनी सूचना ऐकावी. बाबासाहेबांच्या अवलादीला एक सूचना आहे. माझा आवाज ऐकू येतो का? बोला यार, तोंड दिलं बाबासाहेबांनी. आवाज ऐकू येतो का? आवाज ऐकू येतो का? मग ज्याला ज्याला बोलायसाठी बाबासाहेबांनी तोंड दिलं, ज्याला ज्याला तोंड आहे त्यांनी हात वरे करा. ज्याला ज्याला तोंड आहे, बाकीच्यांनी अजिबात करायचं नाही. खाली करा. ज्याला तोंड नाही त्यांनी वरे करा. अरे सुधरा रे, कुठे बिना टावरची रेन धरायले. 5 मिनिटं घेणार आहोत. पहिल्यांदा ऐतिहासिक खरंच हे सगळं चित्र बघितल्यानंतर शब्द सुचत नाहीत. ज्यांनी हाडाचं पीठ आणि रक्ताचं पाणी करून या ऐतिहासिक लक्षवेधक कार्यक्रमाचं आयोजन केलं, असे आमचे संदीप दादा नरवाडे, शंकर दादा बगाटे, विठ्ठल दादा पंडित यांच्या नावाने जोरदार टाळ्या वाजवा, कारण पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही कार्यक्रम मोठा होणार आहे. टाळ्या वाजत असताना जे मनुवादी असेल त्यांनी टाळ्या वाजवायच्या नाही, मी सांगायलो. फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराजांच्या विचाराचा आहे, त्यांनी टाळ्या वाजवायच्या आणि कंजूसी करू नका. मला एक सांगा, या पिक्चरचं नाव काय रे? बोला रे, तोंड दिलं. या कोणता पिक्चर? कोणता पिक्चर? आज बाबासाहेबांच्या पुतळ्याचं अनावरण झालं की नाही? मला शेर आठवला, बाबासाहेबांच्या अवलाद तुमच्या डीएनए बाबासाहेबांचा असेल ना, त्यांनीच आवाज द्यायचा. शेवटी शेवटी मी असं बोटवरे केल्यानं, अभी भी देश में है बाबा साहब का बोलबाला, अभी भी देश में है बाबा साहब का बोलबाला. बाबा साहब ने कभी खोला नहीं झूठ का ताला. ये बाबा साहब की औलाद है, ये बाबा साहब की औलाद है. अरे बाबा साहब के वास्ते कटेगा मगर झुकेगा नहीं, झुकेगा नहीं. काय मेंग्यासारखा आवाज आला बे.
तुमचं डीएनए करावं लागते का आवाज काढाय की राजो? झुकेगा नहीं. हा, ओरिजिनल बियाणं हे नकली होत आहे की ओरिजिनल बघता भीमाईच्या लेकी. झुकेगा नहीं, झुकेगा नहीं, झुकेगा नहीं. एकदा या वाघाच्या नावाने टाळ्या वाजवा. तर इतका ग्रामीण भागात तुम्हाला पटल नाही म्हण पटल, माझं एक आहे, माझ्या जातीचा माणूस मोठा झालेला मला आवडते बरं. तुम्हाला आवडते ना? जातीचा माणूस खड्ड्यात गेलेला आवडते की मोठा झालेला आवडते? खड्ड्यात गेलेला आवडते की मोठा झालेला? अशा आपल्या माणसाला प्रेम करायचं, कळलं ना? बघा, आज बाबासाहेबाच्या पुतळ्याचं अनावरण झालं ना? बोलत जाहीर मला कीर्तन करायचं आहे, 5 मिनिट फक्त. आज बाबासाहेबाच्या पुतळ्याचं अनावरण झालं ना? मायना आणि बहिणीनो, जोक नाही, तुमच्याकडे मोबाईल आहेत, थोडं गुगल मध्ये जा आणि गुगल मध्ये एवढं टाईप करा, देशात सगळ्यात जास्त पुतळे कोणाचे आहेत? एकच नाव येईल. कोणतं? कोणतं नाव येईल? त्या बाबासाहेबाच्या पुतळ्याचं अनावरण झालं मायांनो आणि बहिणीनो. आणि म्हणून मी येता येता एक कार्यकर्ता म्हणलं, दादा कुठं चालले? मी म्हणलं बापाच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी. ते म्हणे कोणाचा बाप? आताच आमदार साहेबांनी सांगितलं कोणाचा बाप होतो. कोणाचा बाप? सगळ्याचा की नाही? बाबासाहेब, बरोबर? आणि म्हणून अशा बापाच्या पुतळ्यासाठी दादासाहेब शेळके आलेला आहे. आमदार साहेब नाहीत. मायनो आणि बहिणीनो, जगाच्या पाठीवर सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी जर कोणी काम केलं असेल, फक्त आणि फक्त बाबासाहेबांनी. एवढाच नाही, या देशातला हिंदू धर्म असेल, शीख असेल, जैन असेल, ईसाई असेल, पारसी असेल, सगळ्याच धर्म बौद्धासहित आज भारत देशात सुरक्षित जर असतील बाबासाहेबाच्या आर्टिकल 25 मुळे. आमदार साहेब म्हणले बाबासाहेबामुळे मी आमदार झालो. खरंच हो, इमानदारीच्या. कारण आमदार साहेबांनी कदाचित ऐकलं नसेल, माझे ओबीसी भाऊ असतील, पहिल्यांदा बाबासाहेबांनी 5 मार्च 1930 ला OSB start commission पुढे सांगितलं, दलिताला आरक्षण, ST ला आरक्षण दिलं. ओबीसी साठी कोणी मायचा लाल पुढे आला नाही. 5 मार्च 1930 ला बाबासाहेब OSB start कमिशनला म्हणतात, माझ्या बाळापूर शहरातील माझे भाऊ ओबीसीचे ऐकत असतील तर ऐकावं. बाबासाहेब काय म्हणाले? साहेब, दलिताला आरक्षण दिलं, ST ला आरक्षण दिलं, एक वर्ग आहे ज्याला आरक्षण द्यावं. OSB स्टार्टने विचारलं कुणाला आरक्षण? तेव्हा ओबीसी शब्द अस्तित्वात नव्हता. मायानो, लेकराला जन्म कोण देत? मायानी. लेकराला जन्म मायानी कोण देत? बाप. माहित नाही तुला? लेकराला जन्म मायानी कोण देत?
बघा, बाबासाहेब आणले OSB state कमिशनला आणि साहेब म्हणले तिसऱ्या वर्गाला आरक्षण द्यावं लागेल. त्यांनी विचारलं कोणता तिसरा वर्ग? पहिल्यांदा जगाच्या पाठीवर बाबासाहेबांच्या मुखातून त्या अगोदर कोणी ओबीसी शब्द वापरला नाही. बाबासाहेब म्हणाले की असा वर्ग आहे ज्याचं नाव ओबीसी. बाबासाहेबांनी पहिल्यांदा 5 मार्च 1930 ला ओबीसी शब्दाला जन्म दिला. जन्मतारीख होती 5 मार्च 1930. धर्माला संरक्षण केलं, ओबीसीला दिलं. एवढंच नाही, माझे मराठी भाऊ असतील त्यांनाही आरक्षण दिलं आर्टिकल 340 मध्ये. अरे कोणाला सोडलं नाही माझ्या बाबासाहेबांनी. पण शेवट माझ्या भाषणाचा, काही जण म्हणतात बाबासाहेबांच्या अवलादीनं तुम्ही उत्तर द्यायचं. काही जण म्हणतात बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नाही, तुम्हाला मान्य आहे का? यार इतके मेंगे झाले यार एवढे माणसं लाखाचे. मी पहिला स्टेज बघायला यार. आवाज आपले आहेत ना सगळे, फुले शाहू आंबेडकर, शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले. तुम्हाला संविधान बदलणं मान्य आहे? शेवट माझ्या भाषणाचा, मायानो संविधान बदलणं मान्य आहे का? आज एक वर्ग संविधान बदलण्यासाठी पुढे सरसावलेला आहे. 24 ऑक्टोबर 1917ला धोंडगे म्हणाला बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नाही, बदलून टाका. अनिल मिश्रा ग्वाल्हेर मध्य प्रदेश रोज बोंबा मारतोय, बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नाही. एवढंच नाही, वर्शिपिंग फॉल्स गॉड पुस्तकामध्ये अरुण शौरीने सांगितलं बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नाही. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा, अरे धोंडग्या, अरुण शौरी, मग बाबासाहेबांना संविधान लिहिले तेव्हा माईच्या धगड्याने लिहिले काय? हा सुद्धा माझा या ठिकाणी प्रश्न आहे. संविधान फक्त आणि फक्त बाबासाहेबांनी लिहिले. हा कार्यक्रम जागृती करण्यासाठी आहे. एवढंच करा मायानो आणि बहिणीनो, जातीसाठी माती खाणारी जी माणसं आहेत, आमचे दादा असतील, नरवाडे दादा, शंकर दादा असतील, पंडित दादा, अशा कार्यकर्त्याला मोठं करावं. आणि आमचा दुश्मन कोणीच नाही, आमचा फक्त एक दुश्मन आहे, जे संविधानाला विरोध करतो तो आमचा दुश्मन आहे. आणि म्हणून एका मायच्या पोटी जसं लेकरू आडवं आलं आडवं आलं तसं कापून काढतात. जे जे संविधानाच्या आडवं येईल त्याला कापून काढण्याचं काम करावं, एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. एकदा जोरदार नारा द्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. हम सब, हम सब. धन्यवाद. जय भीम. यानंतर 5 मिनिटं आमचे मार्गदर्शक आदरणीय पयाबोधी बोलतील.
धन्यवाद दादा. आदरणीय वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रत्येक समाजातलं योगदान आपण या ठिकाणी स्पष्ट केलं. वो आज भी जमाना उन्हें याद करता है, वो आज भी जमाना उन्हें याद करता है, भारत का हर सियाना उन्हें याद करता है. वो आज भी जमाना उन्हें याद करता है, भारत का हर सियाना उन्हें याद करता है. इतिहास का हर पन्ना उन्हें याद करता है, इतिहास का हर पन्ना उन्हें याद करता है. गरीब का खून पसीना उन्हें याद करता है, गरीबों का खून पसीना उन्हें याद करता है. बहुजनों पर ऐसा कोई मेहरबान ना होगा, बहुजन पर ऐसा कोई मेहरबान ना होगा, भीमराज सा दुनिया में इंसान ना होगा, भीमराज सा दुनिया में इंसान ना होगा. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आवाज जरा जोरात पाहिजे. आताच दादांनी सांगितल्याप्रमाणे आपण बहुजनाची लेकर आहोत. नजरेमध्ये सत्याची धार आणि ज्याच्या पाठीचा मणका ताठ असतो त्याचा आवाज नेहमी आकाशाला गवसणी घालत असतो. म्हणून जोरदार एकदा जयघोष आपण या ठिकाणी करूयात. बोला जय भीम, बोला जय भीम. अरे माणुसकीच्या नसा म्हणजे जय भीम, काळजाचा ठसा म्हणजे जय भीम, माणुसकीची आशा म्हणजे जय भीम, नवी दिशाची जशा म्हणजे जय भीम, क्रांतीचा सार म्हणजे जय भीम, माणुसकीचा विचार म्हणजे जय भीम, सुखाचे सार आणि पिंपळाचं पार म्हणजे जय भीम. युगाचा युगपुरुष, महापुरुषाचा महापुरुष, तुमच्या आमच्या सगळ्यांचा तारणहार परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. यानंतर सर्वांच्या सविनय जय भीमच्या जयघोषामध्ये मराठवाड्यातलं सगळ्यात मोठं विपश्यना केंद्र ज्यांच्या माध्यमातून या मराठवाड्यामध्ये सुरू केलं जात आहे, आपण ऐकणार आहोत. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर आदरणीय भंतेजीसाठी. मी पुयंते पय्याबोधी भंतेजी यांना विनंती करतो की आपल्या धम्मवाणीतून आजच्या या तमाम बहुजनांच्या लेकराला, बहुजनांच्या मातांना आपण या ठिकाणी उद्घोषित करावं आणि जगण्याचा सार आणि बुद्धाचे विचार या बाळापूर परिसरामध्ये आपण सोडावेत. आदरणीय वंदनीय भंतेजी.
महा.